ही काजळी बैलाची का?
हा.
बारकं आपलं होतं ते.
हां.
आपलं परवा बैल आता होता का नाही परवा ते आता
हां हां हां.
बरं आहे.
शेख मोदवाल्यानं घेतला ते भोरवाल्यानं.
होय,
सावळ्या छोटा सावळ्या इथे.
छोट होय, माझा बैल आहे
ते आपल्याकडनं गेलाय?
होय, यांच्याच आहे की, त्याचा बाबाच किती आहे.
ते छोटा सवळ्या.
डायरेक्ट इथनं गेलाय?
होय होय होय, छोटा सवळ्या माझाच किती आता.
बरं आहे.
बर. आणि ही गाय कुठून आणली होती?
का हवा करायला ही पंढरपुरात आणलेली.
ही सचिन देठे यांनी.
हा, सचिनकडून.
तिसऱ्या तिसऱ्या हां देते तिसऱ्यांदा आली बघा.
सचिन देठे यांनी. हा.
कालवड असताना आणली होती काय?
हा, लहान असताना सात आठ आता.
होय, कालवड.
कितीला आणली होती?
ती होय तेव्हा दहा का अकरा हजार आणली.
होय, बारकं होतं एवढं एवढं.
एकदम गॅस झालं होतं.
केव केवढं होतं?
हां, बारकं लहान होतं एकदम.
बरं, गायला काय चंदी चारा?
काय रोजचंच की असं कडबा, हत्तीगरा, शाळू.
ठीक आहे. ती कशा प्रकारे कुट्टी करूनच का?
हा, कुट्टी करून.
बाकी चंदी?
बाहेर बांधलं तर अक्कण, आत बांधले तर कुट्टीवरच असतं.
कोणत्या बैलाची गाय काय माहिती झाली का?
ही बैल ते आबा आबा म्हणते होतं बघ.
हां, आ वडील.
हां, ते आपलं हां हां ते आबा ते आहे नाव आहे.
बैल आबा म्हणते काय ते आबाच्या आई सचिन देठे.
याची आई आहे का सचिन तेंडुलकर त्यांच्याकडे?
हाय हाय.
गाई एक दोन तीन तीन लिटर दूध देते.
हां, पिल्ल्याला पाजून दोन अडीच लिटर दूध देत्या एका टायमाला.
दोन अडीच लिटर एका टायमाला.
हां हां.
किती येतं झाली गाईची?
आता तिसऱ्या वेतन झालेलं आहे.
पहिल्या त्याला दूध किती निघालं?
पहिले आता एक अडीच अडीच दिली की.
अडीच तीन तीन लिटर निघालं.
आता हे तिसऱ्या वेत आहे. तिन्ही कालावडी चालू आहे.
बरं बरं.
सगळे यांच्या बैलाच होते ते.
हां हां हां. गाईच्या आईवडिलांचा फोटो मिळाला तर पाठवा की परत.
पाठवत पाठवत.
हा नंबर आहे नाव काय?
हाय हाय, सेवा आहे. संदीप शिरजोडे. सेवा आहे तुमच्या स्टेटस दिसतात मला आणि
मॅ मॅसेज करा बघ मला. पण भेट नसते ना कधी, त्यामुळे ओळखू येत नाही की हा माणूस आपल्यास.
कामात नाही कवा भेट आम्ही ना आता इथल्या यांच्या कवा जात नाही कामात ना.
हां. माझी कधी ओळख झाली? सम नंबर कधी सेव्ह केला?
तुम्ही एकदा नंबर माझ्याकडे मागून घेतला सर बाहुलीसाठी आमच्या कालवडचं पोट टाकून तुम्ही
हां.
हां.
तेव्हा.
नाही, फोन लाव की आता.